शेतकरी मित्रांनो, कापसाच्या टॉप 10 महत्वाच्या व्हरायट्या बियाणं ज्या तुम्हाला 2025 मध्ये एकरी रेकॉर्ड ब्रेक 10 ते 15 क्विंटल आरामशीर उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देतील, तर त्यांचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर टोटल 3,40,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण मागच्या वर्षी, त्याही मागच्या वर्षी कापूस पिकाच्या ज्या ज्या व्हिडिओ बनवलेला, शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त फायदा झाला आणि कापसाचं एकरी 10 ते 15 क्विंटल उत्पादन रेकॉर्ड ब्रेक निघालंय. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण कापसाच्या टॉप 10 महत्वाच्या व्हरायट्या बियाणं यांची सविस्तर संपूर्ण माहिती वैशिष्ट्यांसह, कालावधीसह, एकरी उत्पादन असेल, लागवडीचं अंतर असेल, बोंडाचं वजन या व्हरायट्यांचं आहे तरी कसं, याची संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर आजच नवीन असतील, अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण येणाऱ्या दोन दोन दिवसांनी आपण कापूस पिकाच्या जबरदस्त कमी खर्चातल्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्यांचं आणि कापसाच्या अजून नवीन व्हरायट्यांचं, त्याचबरोबर कापूस लागवड कशा पद्धतीने करावी, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने काढावं याचा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये तुम्हाला कापसाचं एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे तर ज्या टॉप 10 महत्वाच्या व्हरायट्या सांगतोय, बियाणं सांगतोय, तर त्यातली पहिली महत्वाची कापसाची व्हरायटी तर ती म्हणजे US agri सीडची US 7067. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्या कापूस बियाण्याची लागवड करणं गरजेचं आहे. तर याचा सुरुवातीला येतो कालावधी. तर US ॲग्रीसीडच्या 7067 वाणाचा कालावधी 155 ते 160 दिवसामध्ये वेचणीस येणारा हा जबरदस्त वाण, लवकर येणारा हा वाण, त्याचबरोबर वेचणीस देखील अतिशय सोपा असा वाण. विशेष म्हणजे US ॲग्रीसीड 7067 या वाणाची लागवड कशी करावी तर 3 बाय 1.5, 3 बाय 2 किंवा 4 बाय 1.5 किंवा 4 बाय 2 अशा पद्धतीने आपण ह्या व्हरायटीची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये कापसाच्या टॉप 10 महत्वाच्या व्हरायट्या बियाणं, त्यातली दुसरी रेकॉर्ड ब्रेक एकरी 10 ते 15 क्विंटल उत्पादन मिळवून देणारी बियाणं कापसाचं, तर ते म्हणजे महिको कंपनीची महिकोची धनदेव प्लस. व शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीची आपल्याला लागवड करायची, पण लक्षात घ्या, महिकोच्या धनदेव प्लस व्हरायटीची माहिती जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लवकर येणारा वाण, बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं 6 ते 7 ग्रॅम याप्रमाणे आपल्याला ह्या व्हरायटीला बघायला मिळतं. लवकर जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणारा वाण. लागवडीचं अंतर 4 बाय 2, 4 बाय 1.5 याप्रमाणे. विशेष म्हणजे याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला तर 150 ते 170 दिवसामध्ये धनदेव प्लस ही व्हरायटी वेचणीला येते आणि रेकॉर्ड ब्रेक 10 ते 15 क्विंटल उत्पादन मिळून देते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये शेतकऱ्याला कापसाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या टॉप 10 महत्वाच्या व्हरायट्यांमधली तिसरी महत्वाची व्हरायटी तर ती म्हणजे कबड्डी. व शेतकरी मित्रांनो, तुलसी सीडची कबड्डी या कापूस बियाण्याची आपल्याला लागवड करायची आहे. शॉर्टेज बियाणं आत्ताच बुकिंग करून ठेवा, कारण याची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे बोंडाचं वजन 6 ते 7 ग्रॅम. विशेष म्हणजे 90%च्या पुढं 5 पाकळी बोंड याला लागलेली बघायला मिळतात. आणि याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला 140 ते 160 दिवसाचा कालावधी. विशेष म्हणजे फळफांद्या जास्त प्रमाणे डेरेदार असं उंच झाड वाढलेलं बघायला मिळतं आणि रेकॉर्ड ब्रेक एकरी 10 ते 15 क्विंटल आरामशीर उत्पादन आपल्याला ह्या व्हरायटीतून झालेलं बघायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या 2025 मध्ये शेतकऱ्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक 10 ते 15 क्विंटल उत्पादन मिळवून देणारी पुढची महत्वाची व्हरायटी तर ती म्हणजे राशी सीडची राशी 659. व शेतकरी मित्रांनो, आता या राशी 659 व्हरायटी बद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर सुरुवातीला येतं बोंडाचं वजन. मोठं चांगलं टपोर बोंड, ॲव्हरेज जास्त प्रमाणे शेतकऱ्याला झालेलं बघायला मिळतं. 6 ते 7 ग्रॅम एका बोंडाचं वजन बघायला मिळतं. लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं 4 ते 1.5 फूट याप्रमाणे लागवड करू शकतो. लवकर येणारी व्हरायटी, मध्यम काळी जमीन आणि पाण्याची जास्त गरज असणारी ही जबरदस्त व्हरायटी, त्यामुळे निश्चित स्वरूपात या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये ज्या टॉप 10 महत्वाच्या कापसाचं बियाणं वाण व्हरायटी आहे तर त्यातली पुढची महत्वाची व्हरायटी तर ती म्हणजे देहाची मॅक्स कॉट. व शेतकरी मित्रांनो, 140 ते 145 दिवसामध्ये लवकर येणारी ही कापसाची व्हरायटी. याचं सुरुवातीला येतं बोंडाचं वजन तर 5.5 ते 6 ग्रॅम. विशेष म्हणजे फळफांद्या जास्त प्रमाणे डेरेदार टपोरो उंच झाड बघायला मिळतं. वेचणीस अतिशय सोपा आणि जबरदस्त एकरी रेकॉर्ड 10 ते 15 क्विंटल उत्पादन मिळवून देणारी ही देहाची मॅक्स कॉट ही व्हरायटी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये टॉप 10 महत्वाच्या ज्या कापसाच्या व्हरायट्या बियाणं आहे तर त्यातली पुढची महत्वाची व्हरायटी तर ती तुम्हाला सांगायची झाली तर ती आहे प्रभात सीडची प्रभात सुपर कॉट. व शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीची तुम्हाला खासियत सांगायची झाली 5.5 ते 6 ग्रॅम बोंडाचं वजन, बागायतीसाठी जबरदस्त असा वाण, 150 ते 170 दिवसामध्ये येणारा वाण, वेचणी सोपा, 4 बाय 1.5 या अंतरावर आपण याची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये शेतकऱ्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक 10 ते 15 क्विंटल उत्पादन मिळवून देणारे पुढची महत्वाची व्हरायटी तर ती म्हणजे राशी सीडची 779 म्हणजेच राशी 779 या व्हरायटीची देखील आपण लागवड करू शकतो आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक 10 ते 15 क्विंटल उत्पादन मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं म्हणजे 10 ते 15 क्विंटल उत्पादन मिळून देणारं पुढचं कापसाचं वाण बियाणं, तर ते तुम्हाला सांगायचं झालं तर ते आहे अजित सीडची अजित 155. व शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीला विसरून कसं चालेल? मागच्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक शेतकऱ्याला उत्पादन मिळवून दिलेलं आहे. आता या अजित 155 व्हरायटीची खासियत सांगायची झाली, लवकर येणारा वाण, पाण्याचा ताण सहन करणारा वाण, कालावधी 150, 145 ते 160 दिवसाचा कालावधी, बोंडाचं वजन सांगायचं झालं तर 5 ते 5.5 ग्रॅम झालेलं बघायला मिळतं. रसशोषक किडीला अतिशय कमी प्रमाणात प्रादुर्भाव असणारं हे जबरदस्त वाण. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये शेतकऱ्याला एकरी 10 ते 15 क्विंटल उत्पादन मिळवून देणाऱ्या पुढच्या काही जबरदस्त व्हरायटी आहे, तर त्या म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर अंकुर कंपनीची हरीश असेल, धरतीची जियाण असेल, बायोसीडची GHH 029, तुलसीची पंगा, निजुडू सीडची आशा असेल, कावेरी सीडची जादू ATM असेल, ग्रीन गोल्ड ॲग्री सीडची कार्तिक असेल, अंकुरची जय हो असेल, त्याचबरोबर नंदी जय हो आणि विशेष म्हणजे महिकोची धनदेव आणि महिकोचीच धनदेव प्लस यांसारख्या विविध ज्या व्हरायटी आहेत ना, यांची शेतकरी निश्चित स्वरूपात लागवड करू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 2025 मध्ये ज्या टॉप 10 महत्वाच्या कापसाच्या व्हरायट्या बियाणं आहेत ना, यांची माहिती सांगतोय. पण जवळपास तुम्हाला मी 15 ते 20 महत्वाच्या व्हरायट्या बियाणं यांची माहिती सांगितलेली आहे. आणि विशेष म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येक झाड तुम्हाला 5 ते 6 ग्रॅम पर्यंत बोंडाचं वजन देणार आहे. वेचणी सोपे असे वाण आहे. आणि जर तुम्ही खत औषधांचं नियोजन योग्य पद्धतीने करत असाल, फवारण्यांचं नियोजन योग्य पद्धतीने करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला कुणीही अडवणार नाही. रेकॉर्ड ब्रेक तुम्हाला 10 ते 15 क्विंटल उत्पादन आरामशीर झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. कारण येणाऱ्या काळात प्रत्येक शेतकऱ्याच्या कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि शेतकऱ्याला कशा पद्धतीने फायदा झालाय, नेमकी शेतकरी बांधवांनी कोणती कापसाची व्हरायटी बियाण्याची लागवड केली आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण कापूस पिकाची कमी खर्चात माहिती फक्त आपणच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र मंडळी, नातेवाईक, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला जर फायदा झाला आहे तर तुमच्या जवळील मित्रांना देखील जास्त प्रमाणे फायदा झाला पाहिजे. आणि कापूस पिकाचा रेकॉर्ड ब्रेक कशा पद्धतीने उत्पादन काढता येईल तर तुम्हाला देखील सांगता येईल. milind bhor YouTube चॅनलला नक्की व्हिजिट द्या, त्यामध्ये तुम्हाला कापूस पिकाची संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि मिळालेली देखील आहे. कारण मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांचा आपल्याला प्रतिसाद आलाय त्यांच्या ऑलरेडी कमेंट्स खाली आलेले आहेत आणि तुम्ही नवीन शेतकरी असाल तुमच्या देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की लवकरात लवकर येऊ द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.